संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलिसांनी पहिल्यांदाच सर्वात मोठी कारवाई करत बोटा येथे दोन ठिकाणी गावठी दारूचे अड्डे उद्ध्वस्त करून 40,650 रुपयांचे 1590 लिटर रसायन आणि गावठी हातभट्टी दारू पकडली आहे. ही कारवाई बुधवारी 6 मार्चला करण्यात आली, तर दुसरी कारवाई 10:30च्या सुमारास झाली. बोटा गावानजीक असणाऱ्या उड्डाणपुलाच्या पश्चिमेला कच नदी पात्रामध्ये राजू एकनाथ निकम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारं रसायन आणि तयार हातभट्टीची दारू असल्याची माहिती गुप्त खबऱ्यामार्फत घारगाव पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक अंबादास भुसारे यांच्या सूचनेवरून पोलीस उपनिरीक्षक योगेश मोहिते, पोलीस नाईक संतोष खैरे, हरिश्चंद्र बांडे यांनी बुधवारी सकाळी 9च्या सुमारास त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला आणि श्रवण बाजीराव पवार याला अटक केली. त्याच्याकडून 22,250 रुपयांचे 870 लिटर गावठी हातभट्टी दारू तयार करण्याचं रसायन जप्त करण्यात आलंय. तर दुसरी कारवाई सकाळी 10:30 वाजता करण्यात आली. तर याच ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. राजू एकनाथ निकम याच्याकडून 18,400 रुपयांचं 720 लिटर रसायन जप्त करण्यात आलंय. तर या प्रकरणी घारगाव पोलिसांनी एकूण 40,650 रुपयांचं रसायन जप्त केलंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अंबादास भुसारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक राजेंद्र लांघे आणि पोलीस नाईक संतोष खैरे करतायत. तर या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल किशोर लाड आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद चव्हाण यांच्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांमध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.